नूतन मित्र मंडळ हे महाड शहरातील अनेक वर्षापासून प्रसिद्ध असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळापैकी एक असून रायगड जिल्ह्यासह तालुक्यातील असंख्य गणेश भक्त या मंडळाचा गणेशोत्सव देखावा पाहण्यासाठी गर्दी करत असतात. महाडचा विघ्नहर्ता म्हणून नावलौकिक असलेले हे मंडळ यंदा 67वा गणेशोत्सव साजरा करत आहे. नुकताच या मंडळाच्या गणेशोत्सवाचा उत्सवारंभ तसेच मंडपाचं भूमिपूजन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मंगलप्रसंगी नूतन मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ सदस्य, महिला मंडळ आणि वर्गणीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदाच्या वर्षी मंडळाच्या वतीनं पुरातन मंदिराचा देखावा सादर करण्यात येणार आहे. गणेशोत्सव काळात मंडळाच्या वतीने विविध उपक्रम आयोजित केले जातात. तसेच येणाऱ्या स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्ट रोजी मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलं आणि त्यामध्ये सुद्धा सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष ओंकार वाडकर आणि समस्त अपूर्णता कार्यकारिणी मंडळाने केलं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.